नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण खिलोबाचे अंजनगाव येथे आलेलो आहोत.
नमस्कार.
नमस्कार, आपलं नाव आणि पूर्ण पत्ता सांगा.
माझं नाव प्रशांत वामन इंगळे, अंजनगाव खेलोबा, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
ठीक आहे. तरी आज आपण अंजनगावमध्ये आपण आज या शेतकऱ्यांच्या घरी म्हणजे शेतावरती डायरेक्ट आलेलो आहोत आणि त्यांना आपण 05234 ॲमिनो ॲसिड आणि मायक्रोन्यूटन हे बनवून देणार आहोत. विज्ञान संत अंकुश पाटील यांचं तंत्रज्ञान वापरून व पोलीस किसान यांच्या सहकार्यातून अंकुश पाटील यांच्या तंत्रज्ञानातून आपण आज शेतकऱ्यांना ॲमिनो ॲसिड 05234 आणि मायक्रोन्यूटन बनवून देणार आहोत. तरी शेतकरी मित्रांनो, आपल्याला एवढंच सांगायचं आहे की शेतकऱ्याचा कसा खर्च 80% कमी येतो ह्याच्यावरती विज्ञान संत अंकुश पाटील यांचा प्रयत्न चालू आहे. त्याच प्रयत्नाला एक जोड म्हणून मी शेतीमित्र लक्ष्मण शिंदे एक शेतकऱ्यांना सहकार्य म्हणून त्यांच्या बांधावरती जाऊन शेतकऱ्यांना काही निविष्ठा बनवून देतो व त्यांना सविस्तर माहिती देतो. तर आज मी अंजनगावमध्ये आलेलो आहोत. तरी आता आपण सुरुवातीला ॲमिनो ॲसिड तयार करणार आहोत. तरी 10 लिटर ॲमिनो ॲसिडसाठी लागणारं साहित्य मी सुरुवातीला तुम्हाला सांगणार आहे. 10 लिटरसाठी आपल्याला 9 लिटर पाणी घ्यायचं आहे आणि 2 किलो आपले सोयाबीन चेन्स ह्याची पूर्ण मिक्सरमध्ये पावडर करून घ्यायची आहे आणि पोटॅशियम हायड्रॉक्साईड हे सोयाबीनच्या निम्म घ्यायचं आहे, म्हणजे 1 किलो घ्यायचं आहे. तरी आता आपण सुरुवातीला शेतकऱ्यालाच पूर्ण कृती करायला सांगणार आहोत आणि त्यांच्याच हाताने करणार आहोत. चला, सुरुवातीला पाणी टाका. पाणी टाकून झाल्यानंतर आपण पोटॅशियम हायड्रॉक्साईड हे टाकून घेणार आहोत.
पाणी उकळलं का? बंद करू दे.
पोटॅशियम हायड्रॉक्साईड टाकून झाल्यानंतर आपण सोयाबीन पावडर टाकणार आहोत. हलवत राहू, हलवत राहू. हे करतात. हे पूर्ण मटेरियल आपण 40 लिटर साठी आता बनवायला चालू आहे. आपण दमून हलवा. टाका टाका टाका.
पाणी घ्या ना.
होतो नका पाणी लगेच, अगोदर हे मिक्स होते त्याचं. हलवा हलवा, चांगलं मिक्स करा. पोटॅशियम हायड्रॉक्साईडमध्ये आपण सोयाबीन पावडर टाकल्यावरती एक 10 मिनटं पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. ज्यावेळेस सोयाबीन त्यामध्ये पूर्ण विरघळेल त्यावेळेसच नंतर राहिलेलं पाणी आपण टाकून घ्यायचं आहे. दमलं.
त्यात का विश्वास गेले.
दप्तराला.
घाटा.
हा, गाठ राहील नाही पाहिजे. एक राहिलं पाणी.
सोयाबीन सगळे ना?
40 लिटर.
घ्या ना बरोबर.
ती 20 किलोची आहे ना?
हां,
हां, नाही, 13, 15, 16, दोन घ्या ना. मोजून नाही.
30 लिटर पाणी टाका, 30 लिटर टाका.
बरोबर, तीन बादल्या टाकायच्या.
तीन मधल्या टाका, 30 लिटर पाणी टाका.
एक टाकले ना आता, अजून एक टाकायचं तीन.
पाणी मिस्टर.
ही सोडून तीन घ्या.
हां,
त्या रेषेपर्यंत टाक.
पूर्ण आपलं सोयाबीन पोटॅशियम हायड्रॉक्साईडमध्ये विरघळलेलं आहे. आता आपण राहिलेलं 30 लिटर पाणी ॲड करणार आहोत. दमा दमान टाक, एकदम टाकू नका. दमान दमान
आता बरोबर.
धरला.
सचिन, ये जरा इकडे. चांगलं गोसा आहे. बाग सोयाबीन.
10 लिटर झालं.
दार लावा बारी.
ते मग द्या पांढरा.
किती झाल्या बाटल्या?
अंदाजे.
बारी.
वत वत पाणी होता. त्याच्यात पूर्ण विरघळलेलं आहे आणि आपलं ॲमिनो ॲसिड तयार झालेलं आहे.
खाली तळातच आहे.
हां, खाली.
कॅमेरा पूर्ण ॲमिनो ॲसिड तयार झालेलं आहे आपलं. झालं का?
चलो.
चला.
चलो.
बंद.
एवढा.